त्या पुस्तकाचं नाव आहे Avkhal Appu. Avkhal Appu ही Bal kadambari आहे. या बालकादंबरीचे लेखक Dr.Suresh Sawant आहेत आणि ही Bal kadambari साहित्य अकादमी 2025 पुरस्कार प्राप्त लेखकाची नवीन Bal kadambari आहे. म्हणजे या कादंबरीला याच वर्षी म्हणजे 2025 साली पुरस्कार मिळालेला आहे. आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये सुरेश सावंत यांच्या कविता आहेत, लेख आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ते आपल्याला त्यांच्या कवितेतून, गोष्टीतून आपल्याला परिचित आहेत. आणि असे हे सुरेश सावंत यांच्याबद्दलही मी थोडीशी माहिती तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यांची आजवर 56 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. मराठी बाल साहित्यातील त्यांचे योगदान सर्वांनाच आपल्याला माहीत आहे. राष्ट्रीय स्तरावर आदर्श शिक्षक पुरस्कार, साहित्य अकादमीच्या प्रतिष्ठेचा बाल साहित्य पुरस्कारासह Marathi Sahitya विश्वात त्यांना लाभलेल्या प्रतिष्ठेच्या पुरस्कारांची संख्या अर्धशतकावर पोचली आहे. अशा गौरवप्राप्त सिद्धहस्त साहित्यिकामुळे मराठी बालकादंबरीच्या दालनात आपल्याला एक नवा मित्र भेटतोय, तो म्हणजे Avkhal Appu. आपण त्याचं मनपूर्वक स्वागत करूया आणि याच निमित्तानं आपण डॉक्टर सावंत सरांचंही हार्दिक अभिनंदन करूयात. आणि मला असा विश्वास वाटतोय की ह्या Avkhal Appu बाल कादंबरीचं वाचन करत असताना तुम्हालाही छान प्रकारचा आनंद निश्चितच मिळणार आहे. तर सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. Avkhal Appu, Dr.Suresh Sawant लिखित, क्रमशः भाग 1. अप्पू फारच अवखळ होता, फारच खोडकर, मनमौजी खुशाल चेंडू. अप्पू आपल्या आईचा फारच लाडका होता. आई त्याला लाडानं पिल्लू, बच्चा, राजकुमार असं काही काही म्हणायची. त्याला ते फार आवडायचं. तो आनंदानं चित्कारायचा. अप्पूला जरा काही झालं तरी त्याची आई अस्वस्थ व्हायची. अप्पू जरा नजरेआड झाला तरी आई कावरी बावरी व्हायची. आपल्या सुपा एवढ्या कानांची फडफड करायची. बारीक डोळ्यांनी इकडे तिकडे पाहायची. अप्पू पडला बिडला तर धावून जायची. ते पाहून अप्पूला खूप मजा यायची. अप्पू आईच्या लाडामुळे वेडा झाला होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असा कसा हा लाडाने वेडा झालेला मुलगा, त्याचे आईवडील इतके कसे काय लाड करतात? आमचे आईवडील तर रागवतात, डोळे वटारतात, कान पिळतात, कधी कधी तर पाठीत धपाटाही घालतात. बरोबर आहे तुमचं, पण अप्पू हा तुमच्यासारखा मुलगा नाहीच मुळी. अप्पू म्हणजे हत्तीचं पिल्लू, इटुकलं धिटुकलं पण गोंडस आणि गुटगुटीत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा अवकळ अप्पू राहतो कुठे? अप्पू राहतो केरळात.
एका जंगलातील दुबारे हत्ती संगोपन केंद्रात. दुबारे इथे हत्तींचे शिबिर आहे. इथे अप्पू एकटाच राहत नाही, त्याच्यासोबत त्याची आई आणि वडील आहेत, काका आणि काकू आहेत, मावसा आणि मावशी आहेत, मामा आणि मामी आहेत, त्याचे मावस भाऊ, चुलत भाऊ, मामे भाऊ, आते भाऊ असे खूप सारे सवंगडी आहेत. पण अप्पू या सगळ्यात वेगळा आहे, खटपट्या आणि चळवळ्या, मुलखाचा धडपड्या. तरीही अप्पू आपल्या आईचा फारच लाडका आहे. प्रत्येक आईला आपलं बाळ आवडतंच म्हणा. अप्पू अगदी लहान असतानाची गोष्ट, जन्मानंतरच्या पहिल्याच आठवड्यातली. तेव्हा अप्पूला स्वतःच्या चार पायावर नीट उभाही राहता येत नसे, त्याला आपला तोलही सावरता येत नसे. चार पायावर उभा राहिला तरी डुगुडुगु हलत असे, तोल जाऊन पडत असे. आता हा पडेल की काय असे भीती त्याच्या आईला वाटत असे. तो अगदी त्याच्या जवळच उभी असे, डोळ्यात तेल घालून त्याला जपत असे. एका बाजूने आई आणि दुसऱ्या बाजूने मावशी उभी असे. आपल्या समोरच्या पायांनी आणि सोंडेने त्याला आधार देत. तेव्हा कुठे अप्पू उभा राहत असे. पण अप्पू आता हे सारं विसरलं आहे. अप्पू सुरुवातीचे 3 महिने आईचे दूध पिऊन राहत असे. 3-4 महिन्यांचा झाल्यावर अप्पू कोवळे लुसलुशीत गवत खाऊ लागला. अप्पू जसा जसा वाढत गेला, मोठा होत गेला, तशा त्याच्या खोड्याही वाढत गेल्या. अप्पूचे लाड करणारा आणखी एक जण तिथे होता, दुबारे हत्ती शिबिराचा रखवालदार. त्याला माहूत म्हणतात. त्याचं नाव कन्नन. कन्नन अप्पूचे फारच लाड करायचा. अप्पूला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून कन्ननने काळ्या दोरीत पांढऱ्या कवड्या गुंफून त्याची माळ तयार केली होती. ती माळ त्याच्या गळ्यात बांधली होती. तो जास्वंदीच्या लाल जर्द फुलांची माळ त्याच्या कपाळावर बांधत असे. त्यामुळे अप्पू मुंडावळ्या बांधलेल्या नवरदेवासारखा दिसत असे. अप्पूची आई अप्पूवरून आपली सोंड फिरवून त्याची अलाबला काढत असे. कन्नन आणि अप्पूची खूप छान दोस्ती जमली होती. कन्नन केवळ माहूत नव्हता, तर अप्पूचा जिगरी दोस्त होता. दोघे मिळून खूप मस्ती करत. खूप लाडात आल्यावर कन्ननच्या खांद्यावर सोंड ठेवून त्याला गळामिठी मारत असे. कन्नन सोबत झटापटी करताना अप्पूला आनंदाच्या उकळ्या फुटत असत. अप्पू जेव्हा फारच लहान होता तेव्हा त्याला प्रश्न पडायचा की आपल्या ह्या सोंडेचं काय करायचे, कारण पायाने चालता येते, शेपटीने पाठीवर बसून चावणारा किडा उडवता येतो, कान फडकवता येतात, डोळ्यांनी पाहता येतं, पण या सोंडेचं करायचं काय? असून नसून सारखीच बिनकामाची. एके दिवशी त्याने आईला विचारलेच, आई, माझी सोंड उगीचच मध्ये मध्ये लोळत असते, कामाची ना धामाची, या सोंडेचा उपयोग काय? आई म्हणाली, बाळा, आपली सोंड फारच कामाची असते. आपल्या सोंडेने श्वास घेता येतो, वस्तूंचा आणि प्राण्यांचा वास घेता येतो, संकटाची चाहूल घेता येते, सोंडेचा वापर हातासारखा करता येतो, खाता पिताना वस्तू धरता येते. सोंडेचे इतके सगळे उपयोग आहेत.
तू मोठा झाल्यावर हळूहळू तुला ते सगळे कळतीलच. अप्पूचा पुढचा प्रश्न तयारच होता, मग मी मोठा कधी होणार? होशील होशील, हां, लवकरच मोठा होशील. पण त्या उत्तराने अप्पूचे काही समाधान झाले नाही. त्याला मोठा व्हायची घाई झाली होती, पण तो लवकर लवकर मोठा होत नव्हता याचे त्याला खूप वाईट वाटत होते. मग तो चिडून सोंडेचा खेळण्यासारखा वापर करू लागला. सोंड खालीवर फिरवायला लागला. कधी डावीकडून उजवीकडे फिरवायचा, कधी उजवीकडून डावीकडे गोल गोल फिरवायचा आणि अखेर थकून जायचा. कधी कधी आपलीच सोंड समोरच्या पायाखाली धरून दाबायचा. सोंड दुखावली गेली, इजा झाली की मग अस्वस्थ व्हायचा. धन्यवाद.